राष्ट्रीय एकात्मता भारताची ताकद. भारत हा विविधतेत एकता असलेला देश आहे. भौगोलिक सीमा, भाषा, धर्म, जात, रीतिरिवाज यामध्ये असलेल्या फरकांवर मात करून आपल्याला एकत्र जोडणारा सूत्र म्हणजेच राष्ट्रीय एकात्मता होय. ही एकात्मता आपल्याला परस्पर आदर, सहकार्य आणि समावेशी वृत्ती घेऊन एकत्र येण्यासाठी प्रेरित करते. राष्ट्रीय एकात्मतेची गरज अनेक कारणांमुळे आहे. भारतासारख्या विशाल देशाची अखंडता आणि एकात्मता राखण्यासाठी ती आवश्यक आहे. वेगवेगळ्या प्रदेशांमधील लोकांमध्ये समन्वय आणि सहकार्य निर्माण झाले तरच देशाचा विकास होऊ शकतो. राष्ट्रीय एकात्मता देशात शांतता आणि समृद्धी निर्माण करण्यासाठी मदत करते. राष्ट्रीय एकात्मता साधण्यासाठी आपण काही गोष्टी करू शकतो. सर्वप्रथम आपल्या देशाची परंपरा, संस्कृती आणि इतिहास यांचा अभिमान बाळगणे गरजेचे आहे. देशातील विविधता हीच आपली ताकद आहे हे समजून घेणेही आवश्यक आहे. वेगवेगळ्या धर्मांमधील आणि जातींमधील लोकांशी सलोखपणाने वागणे आणि त्यांच्या सण उत्सवांमध्ये सहभागी होणे राष्ट्रीय एकात्मतेला बळकटी देते. आपल्या देशाच्या विकासात सहभागी होण्यासाठी आणि सामाजिक कार्यांमध्ये स्वेच्छेने सहभाग घेणे देखील राष्ट्रीय एकात्मतेचेच एक प्रकारचे स्वरूप आहे. राष्ट्रीय एकात्मतेचे महत्त्व लक्षात घेऊन दरवर्षी एकतीस ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय एकात्मता एकता दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती असते. भारताच्या स्वातंत्र्यानंतर विखुरलेल्या संस्थानांना एकत्र जोडून अखंड भारत निर्माण करण्याचे श्रेय सरदार पटेल यांना जाते. त्यांच्या कार्याला आदर्श मानून आपण राष्ट्रीय एकात्मतेला जपून ठेवू शकतो. भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात राष्ट्रीय एकात्मतेची मोठी भूमिका होती. वेगवेगळ्या धर्मांतील, भाषिक गटातील लोकांनी एकत्र येऊन ब्रिटिश राजवटीविरुद्ध आवाज उठवला. त्यामध्ये महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्यासारख्या कित्येक नेत्यांनी राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यासाठी आपले प्राण पणाला लावले आणि जो संदेश राष्ट्रीय एकात्मतेचा आहे तो जनतेपर्यंत पोहोचवण्याचा उत्तम प्रयत्न केला. यामुळेच स्वातंत्र्य मिळवण्यासाठीही देश एकजूट झाला. संक्षेपात, राष्ट्रीय एकात्मता ही भारताची खरी ताकद आहे. ही एकात्मता राखण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले तरच आपणही समृद्ध आणि सशक्त राष्ट्र निर्माण करण्यामध्ये आपलं योगदान देऊ शकतो.